Kharepatan येथे श्रीमती आशा राजाराम कावळे पॅरा नर्सिंग कॉलेज व प्लंबिंग टेक्नॉलॉजी कौशल्य प्रशिक्षणाचा शुभारंभ. आजच्या बदलत्या जागतिक परिस्थितीत विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवले पाहिजे, असे उद्गार ज्ञानदा गुरुकुल पुणे या संस्थेचे अध्यक्ष श्री अभय मठ यांनी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रीमती आशा राजाराम कावळे पॅरा नर्सिंग कॉलेज व प्लंबिंग टेक्नॉलॉजी कौशल्य प्रशिक्षणाच्या शुभारंभ प्रसंगी काढले. श्री प्रवीण लोक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ श्री राजाराम श्रीपाल कावळे व शाळेच्या माजी विद्यार्थिनी श्रीमती प्रमिला भारती यांच्या शुभ हस्ते संस्थेचे संस्थापक स्वातंत्र्य सैनिक गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. खारेपाटण शिक्षण संस्थेच्या वतीने खारेपाटण दशक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ संचलित रुग्ण सहाय्यक प्रशिक्षण कोर्स व ज्ञानदा गुरुकुल पुणे या संस्थेच्या सहकार्याने प्लंबिंग टेक्नॉलॉजी कौशल्य प्रशिक्षण कोर्स हे दोन कोर्सेस सुरू करण्यात आले असून या कार्यक्रमाला बांधकाम व्यावसायिक श्रीयुत प्रवीण अमृते, डॉक्टर बलराज येळकोटे, खारेपाटणचे माजी सरपंच श्रीयुत रमाकांत राऊत, सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत रुपेश सावंत, श्रीयुत मंगेश गुरव, संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत भाऊ राणे, सचिव श्रीयुत महेश कोळसुलकर, संचालक श्रीयुत विजय देसाई, सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ए डी कांबळे, श्रीयुत राजेंद्र वरुणकर, मोहन कावळे, दादा कर्ले, दिगंबर राऊत, मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत. खारेपाटण येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या श्रीमती आशा राजाराम कावळे पॅरा नर्सिंग कॉलेजकरिता श्रीयुत राजाराम श्रीपाल कावळे व त्यांच्या कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जोपासत सुमारे अकरा लाख रुपयांची देणगी खारेपाटण शिक्षण संस्थेला जाहीर केली असून त्यांचा या अतुलनीय सामाजिक दातृत्वाचा संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रमात विशेष गौरव करण्यात आला. या नव्या कोर्सेसच्या प्रशिक्षण शुभारंभ प्रसंगी आपण सर्वांनी संकल्प करूया की शिक्षण क्षेत्राला आर्थिक योगदान देऊन विकासाला चालना देऊया, असे उद्गार यावेळी प्रमुख पाहुण्या व विद्यालयाच्या पहिल्या बॅचच्या माजी विद्यार्थिनी श्रीमती प्रमिला भारती यांनी मार्गदर्शन करताना काढले. तर खारेपाटण शिक्षण संस्थेच्या वतीने धाडसाने सुरू करण्यात आलेल्या या नव्या कोर्सेसचा फायदा येथील दशक्रोशीतील विद्यार्थ्यांना होणार असून यामुळे युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी प्राप्त होणार आहेत. संस्थेने विद्यार्थ्यांना स्वयंरोजगाराच्या दृष्टीने सक्षम बनवण्यासाठी उचललेले हे क्रांतिकारी पाऊल असल्याचे यावेळी संस्था अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे यांनी सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वरुणकर यांनी केले, तर सर्वांचे आभार शाळेचे शिक्षक श्री सतीश नाईक यांनी मानले.